नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, लोजपाचे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. मालेगाव तालुक्यातील डोंगरगाव येथे अल्पवयीन बालिकेवर झालेल्या अत्याचार व तिची निर्घृण हत्येप्रकरणी आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच खटल्याची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्यात यावी अशी मागणी लोकजनशक्ती पार्टीने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देत बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाचा निषेध करीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. दरम्यान यावेळी लोजपाचे धुळे जिल्हा अध्यक्ष दिलीपप्पा साळवे, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा शोभाताई चव्हाण, शहर अध्यक्ष प्रमोद सोनवणे, जिल्हा महासचिव कुंदन खरात, उपाध्यक्ष मधुकर चव्हाण यांच्यासह लोकजनशक्ती पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दिनांक सोळा अकरा रोजी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात डोंगराळे येथे माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडून आले. एक तीन वर्षाच्या अल्पवयीन निर्घास मुली मुलीसोबत एका नराधमाने मा मोठ्या प्रमाणात तिच्यावर अत्याचार केला आणि तिला जीवे ठार अक्षरशः दगडाने ठेचून तिचा जीव घेतला. ही घटना महाराष्ट्र शासनाच्या कारकिर्दीवर देखील ताशेरे ओढवणारी एक घटना आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये महिला व बालिका या पूर्णपणे सुरक्षित नाही. महिला शाळेकरी विद्यार्थी असो किंवा कॉलेज तरुणी असो, ज्या महिला वर्ग आहे तो त्यांची जो सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे. पोलीस प्रशासन सदर गोष्टीकडे प्रामुख्याने जातीने लक्ष घालताना आपल्याला दिसून येत नाही. आपल्या धुळे शहरामध्ये देखील अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, त्याच्यावर पांघरून घालण्याचे काम जिल्हा प्रशासन करीत असते. सदर ज्या काही घटना अशा घटना घडत असतात त्या घटनेवर पोलीस प्रशासन त्वरित ॲक्शन घेताना दिसून येत नाही. अव काही दिवसांनी नराधमांना पकडून त्यांना गुपचूपपणे कोर्टात हजर करून आपली जी शासकीय प्रक्रिया असते ती प्रक्रिया पा पार करण्याकडे त्यांचा कल असतो. परंतु अशा ज्या वेळेस पकडल्या जातं त्यांना माझं एक वैयक्तिक मत आहे, न्यायव्यवस्था चालत असते, परंतु पोलीस काढता हे काढता, परंतु समाजामध्ये देखील असे विकृत मानसिक विकृतीचे लोक आहे ते खुलेआमपणे वावरत असतात.
या घटनेसंदर्भात.
अशा लोकांचा एक डाटा जमा केला पाहिजे. परचा आम्ही लोकजनशक्ती पार्टी रामविलास माननीय आमचे नेते केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेब व आमचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे, आमचे महिला आघाडीच्या नेत्या शोभाताई चव्हाण, आमचे प्रदेश अध्यक्ष प्रमोद कुदळे साहेब यांच्यातर्फे आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो.